Mayureshwar. morgavcha mayureshwar हे अष्टविनायकांपैकी गणपतीचे पहिले स्थान. मयुरेश्वराचे स्थान असलेलं मोरगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव या ठिकाणी आहे. बारामतीपासून 35 किलोमीटर अंतरावर मोरेश्वराचे मंदिर आहे. या मंदिरापासून जवळच 15 ते 17 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडेरायाचे मंदिर देखील आहे. असे सांगितले जाते की मोरया गोसावी नावाचे गणेश भक्त यांची गणपतीवर प्रचंड भक्ती होती. ते मोरगावच्या अष्टविनायक मंदिरामध्ये गणपतीची मनोभावे पूजा करत असत. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्री गणपतीने मोरया गोसावी यांना आशीर्वाद दिला की हे मोरया, इथून पुढच्या काळात माझ्या नावाच्या नंतर लोक तुझ्या नावाचा जयघोष करतील. आणि तेव्हापासूनच मंगलमूर्ती मोरया हा जयघोष प्रचलित झाल्याचे सांगितले जाते. सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपतीची आरती रामदास स्वामी यांनी मोरगाव येथील गणपतीच्या मंदिरात लिहिल्याचे सांगितले जाते. मोरगाव येथील अष्टविनायकाचे पहिले स्थान असलेल्या गणपतीच्या मंदिराच्या जवळच करा नावाची नदी आहे. या नयनरम्य वातावरणात असलेल्या मंदिरात सुंदर नक्षीकाम पाहायला मिळते. प्राचीन काळापासून बुरुज सदृश्य दगडी बांधकाम असलेल्या मंदिरातील मोरेश्वराच्या डोळ्यात आणि बेंबीमध्ये हिरे पाहायला मिळतात. त्यामुळे मंदिराचा गाभारा प्रकाशित होऊन उजळून निघतो. मोरेश्वराचे मंदिर हे सुभेदार गोळे यांनी बांधले असल्याचे येथील जुने लोक सांगतात. पुणे बारामती जेजुरी येथून मोरगावला जाण्यासाठी शासकीय या खाजगी वाहनांची सुविधा देखील आहे.